Latur लसाकम महिला पदाधिकारी यांच्या वतीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन. जय भीम, नमो बुद्धाय. Dnyanyog चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आज दिनांक चौदा एप्रिल दोन हजार चोवीस. भारतीय राज्यघटनेचे प्रमुख शिल्पकार, स्वातंत्र्यपूर्व भारताचे श्रम, रोजगार, सार्वजनिक बांधकाम, ऊर्जा, जलसंपदा व विमान वाहतूक मंत्री, स्वतंत्र भारताचे पहिले कायदे मंत्री, युग प्रवर्तक, संपादक, थोर अर्थतज्ञ, कोटी कोटी दलितांचा वाली मायबाप, क्रांतीसूर्य, भारतरत्न, विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. लातूर येथील लहुजी साळवे कर्मचारी कल्याण महासंघाच्या महिला पदाधिकारी यांनी आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन केले. यामध्ये ज्येष्ठ मार्गदर्शिका दीपिका शिरीषजी दिवेकर, लक्ष्मीताई नरसिंगजी घोडके, अनिताताई संजयजी दोरवे, अन्नपूर्णा राजकुमार नामवाड, अश्विनी नारायण कांबळे, संजीवनी नामदेव घोडके, लसाकमच्या या महिला पदाधिकारी यांनी सकाळी रांगेत उभे राहून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन केले. आज महिला प्रत्येक क्षेत्रात आघाडीवर आहेत. आज घराघरातून बौद्ध उपासक व उपासिका तसेच असंख्य महिला भगिनी या महामानवास अभिवादन करण्यासाठी उपस्थित आहेत.
जगण्याचा खऱ्या अर्थाने संकल्प
बाबासाहेबांनी महिलांच्या हक्कासाठी कायदेमंत्री पदाचा राजीनामा दिला, मनुस्मृतीचे दहन केले. ही बाब आज प्रत्येक महिला भगिनींच्या मनामनात बिंबली आहे.
सोडला आणि दिला.
हेच यावरून आज दिसून येते.
खरं म्हणजे जर बाबासाहेब
Dnyanyog चॅनलच्या वतीने या महामानवास विनम्र अभिवादन, कोटी कोटी प्रणाम.
झाले नसते
व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब कराल, व्हिडिओ लाईक, शेअर, कमेंट कराल हीच माफक अपेक्षा.
तर या देशामध्ये, या जगामध्ये काहीतरी
धन्यवाद. Dnyanyog Latur.
वेगळ्या प्रकारची संस्कृती विकसित झाली असती व वास्तविकतेला सोडून जगण्याचा या देशामध्ये पायंडा पडला असता. पण केवळ बाबासाहेबांमुळे मनुष्याला मानव म्हणून व मानवता स्वीकारून जगण्याचा अधिकार दिला. त्या मानवाची आज या ठिकाणी आपण अतिशय उत्साहपूर्वक, आनंदपूर्वक जयंती साजरी करत आहोत. केवळ जयंती साजरी करून आपणाला थांबता येणार नाही, तर या देशामध्ये ज्या घटनेला, ज्या बाबासाहेबांनी आपणाला ही घटना दिली, त्या घटनेला डिवचण्याचा प्रयत्न सध्या करत असणारी सरकार निर्माण.